नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मालवणी पद्धतीचं पॉपलेटचा रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतके पॉपलेट करी कट करून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करण्यासाठी इथे मी 1 वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 1 टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आपल्याला अर्धा टीस्पून हळद लागणार आहे. सोबतच इथे मी 6 ते 7 लाल सुक्या मिरच्या आणि 1 टेबलस्पून धने कोमट पाण्यामध्ये 10 मिनिटांसाठी भिजवून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सर्व जिन्नस काढून घेणार आहोत. मिरची आणि धने सुद्धा काढून घेऊया आणि मिक्सरला अगदी बारीक याची पेस्ट तयार करून घेऊया. एकदा आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा टीस्पून हळद काढून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी काढून घेऊया आणि मिक्सरला आपण हे पुन्हा अगदी बारीक पेस्ट तयार करून घेऊया. इथे आपला वाटण वाटून तयार झालेला आहे. आता आपण लगेचच याची भाजी तयार करायला घेऊया. गॅसवर कढईमध्ये आपण पाव कप इतकं तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ठेचून घेतलेल्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. सोबतच इथे मी अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, चवीनुसार मीठ आणि 1.5 टेबलस्पून इतका मालवणी मसाला घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस आपण तेलावर काढून घेऊया आणि सोबतच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर सर्व वाटण मी यामध्ये काढून घेते. गॅस इथे बारीकच ठेवून घेतलेला आहे. बारीक गॅसवरतीच आपल्याला हा मसाला तेलामध्ये चांगला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचा आहे.
2 ते 3 मिनिटांसाठी इथे आपण मसाला चांगला परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त तर्री यायला सुरुवात झालेली आहे, तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये कोकमाचे तुकडे काढून घ्यायचे आहेत. ते इथे मी 5 ते 6 कोकमाचे तुकडे घेतलेले आहेत, ते यामध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये 1 ग्लास इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि याला चांगला उकळ काढून घ्यायचा आहे. तर गॅस इथे फुल करून घेऊया आणि फुल गॅसवरती आपल्याला ह्या रस्स्याला चांगला उकळ काढून घ्यायचा आहे. रस्स्याला इथे चांगला उकळ आलेला आहे. आता आपल्याला पॉपलेटचे तुकडे यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर अलगद हाताने आपण सर्व पॉपलेटचे तुकडे यामध्ये काढून घेऊया. सर्व पॉपलेटचे तुकडे इथे आपण काढून घेतलेले आहेत. आता आपण हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपल्याला यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि लो ते मीडियम गॅसवरती झाकून आपल्याला 7 ते 8 मिनिटांसाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. मस्तच तुम्ही बघू शकता इथे आपले पॉपलेट अगदी मस्तपैकी शिजलेले आहेत. पॉपलेट शिजायला फारसा वेळ लागत नाही. आपण इतकंच घट्टसर हा रस्सा ठेवून घेणार आहोत. आता आपण यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया आणि फुल गॅसवरती एक चांगला उकळ काढून घेऊया. इथे आपण मालवणी स्टाईल पॉपलेटची करी बनून तयार झालेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पटापट याची प्लेटिंग करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपला अगदी झटपट मालवणी स्टाईल पॉपलेटचा रस्सा बनून तयार झालेला आहे. याचा आस्वाद तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत घेऊ शकता. तर आजची ही मालवणी स्टाईल तुम्हाला पॉपलेटची करी कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, खूप साऱ्या कमेंट करा. लवकरात लवकर भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.